सोलापूर शहर उत्तरमधील महायुतीचे अधिकृत उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 3 मध्ये भव्य पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ सोमवारी सकाळी भव्य पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पदयात्रेत परिसरातील सर्व प्रतिष्ठित मंडळींनी सहभाग नोंदवला. आमदार विजयकुमार देशमुख यांचं जागोजागी औक्षण करून महिलांनी स्वागत केलं. प्रभाग क्रमांक 3 मध्ये सन 1995 पासून भाजपचा झेंडा फडकत आला आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांनी इथं विकासाची अनेक कामं केली आहेत. युवक वर्गापासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांचा सहभाग पदयात्रेत होता. मागील मताधिक्यापेक्षा यंदा मताधिक्य वाढेल असं भाजपचे जगदीश भंडराव यांनी सांगितलं.
माननीय विजयकुमार देशमुख मालकांची यांची भव्य पदयात्रा मोठ्या लोकसंख्येमध्ये काढण्यात आली. या ठिकाणी सर्व नागरिकांची उत्स्फूर्तपणे विजयकुमार देशमुख यांना भरपूर प्रचंड प्रतिसाद मालकांना भरपूर दिसतोय आणि मला 100% खात्री आहे की मालक या ठिकाणीही यावर्षीही कमीत कमी आणि सगळ्यात जास्तीत जास्त म्हणजे 1 लाखाच्या वरती मालक निवडून येतील हे असं आमच्या सगळ्या नागरिकांनी आम्ही सर्वांनी त्यांना पाठिंबा देऊन भक्कमपणे त्यांना निवडून आणण्याचं काम आज येत्या 20 तारखेला आम्ही दाखवून देणार.
आमदार विजयकुमार देशमुख यांचं मताधिक्य प्रत्येक निवडणुकीत वाढत असून यंदा 1 लाख मतांनी निवडून आणण्याचा संकल्प आम्ही मतदार बांधवांनी केलेला आहे असं आशिष दुलंगे, विमल पुट्टा यांनी सांगितलं.
श्री विजयकुमारजी देशमुख मालक आपल्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत पुरुषांपेक्षा महिलांचा प्रभाव जास्त दिसला, कारण महिला खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांचा आशीर्वाद मालकांच्या पाठीशी नेहमी आहे, असंच असत राहणार. मालक पाचव्यांदा इथं भारतीय जनता पार्टीचे मालक आतापर्यंत 4 वेळा होते आमदार, पण आता पाचव्यांदा परमनंट आमदार म्हणून त्यांनी 1 लाखाच्या लीडने पुन्हा एकदा जिंकून येणार आणि तो विश्वास आम्हाला आहे.
आज प्रभाग 3 मध्ये पदयात्रा झालेली आहे. या पदयात्रेमध्ये लाडकी बहीण यांचा भरपूर प्रतिसाद मिळाला मालकांना. त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद मालकांच्या मागं आहे आणि एक लाखाच्या लीडने मालक निवडून येणार आहेत.
या प्रभागची फेरी आत्ता झालेली आहे. लाखो लोक इथं आलेले होते, म्हणजे मंडळी, बहीण बहिणी आणि आमचे कार्यकर्ते, महिला आणि कार्यकर्ते पोरं, हे सगळे मतदान त्यांना मालकाला प्रत्येक प्रभागात वार्डात गेल्यानंतर त्यांना फक्त त्यांनी पाठिंबा द्यायले सगळेजण. एवढा चांगला आहे मालकाचा. आता 1 लाखचे निवडून त्यांनी येणार तिथं.
ही पदयात्रा जोडभाईपेठ, कुंभारवेस, चौडेश्वरी मंदिर, कन्ना चौक, शिंदीखाना, जैन मंदिर, बीना जनरल स्टोअर या मार्गावरून काढण्यात आली. या पदयात्रेत प्रशांत फत्तेपूरकर, नागेश गंजी, श्रीनिवास दंडी, भीमाशंकर पदमगोंडा, सिद्धराम मठपती, विजयालक्ष्मी गड्डम, इंदिरा कुडक्याल, लता इंडे, आशा होनराव, राजश्री हावले, रंगनाथ बंकापूर, रमेश दुलंगे, आप्पासाहेब पटणे, मल्लीनाथ वारद, बसवराज हिंगमिरे, अजित यादवाड, रमेश उळागड्डे, प्रशांत धनुरे, जगदीश बोडा, विजय मद्दा, संतोष कोळी, नागनाथ कोळी, इंद्रजीत सुरवसे, नागनाथ बिराजदार, वीरेश वारद, ऋषी हिंगमिरे, राजेश बुद्धे आदींचा सहभाग होता.